आज शिरपूर सुवर्ण नगरी हे भारत माता की जय या जय घोषानं दुमदुमली आहे आणि आज आपण या वीर स्मारक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी या तिरंगा यात्रेचा समारोप होत आहे. आणि या ठिकाणी वाघाडी येथील मनोज माळी यांना वीर मरण आले होते आणि त्यांच्या आई वडिलांचा देखील या ठिकाणी सत्कार झालेला आहे आणि आपल्यासोबत त्यांचे आई वडील देखील आहेत. अं, आई, आज आपला मनोज आपल्यात नाहीये आणि आज तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलं, तर काय वाटतं? एक आपण यांच्या भावना समजू शकतो. भारत माता की जय म्हणून आपण थांबतो, पण जेव्हा आपला पोटचा गोळा आपल्या देशासाठी जातो आणि त्याच्यासाठी त्याच्यानंतर आपल्यावर काय होते, आपल्या आई वडिलांवर काय बितते, याचं एक जिवंत उदाहरण आज या मनोजच्या आई आणि वडिलांसोबत आपण बघत आहोत. मी तर म्हणेन की आजच्या ह्या दिवशी या माझ्या वीर आई माता आणि वडिलांचा केलेला सत्कार हा खरंच सत्कारणीय आहे, कारण की आपल्या पोटाचा गोळा यांनी आपल्या देशासाठी दिलेला आहे.
एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून सकाळी आठ वाजता सर्वपक्षीय, सर्वधर्मीय, जिल्हास्तरीय तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. सर्व देशप्रेमी बंधू भगिनी या भव्य तिरंगा यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून टाकलेत. तसेच पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचेही या हल्ल्यात मोठे नुकसान केले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ पक्षातर्फे देशभर भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा एकोणावीस मे रोजी सकाळी आठ वाजता शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथून R C Patel main building समोरून शिरपूर वरवाडे नगरपालिका, कुंभारटेक, पाटीलवाडा, स्वामी रेडियमकडून गुजराती कॉम्प्लेक्स मेन रोडने श्री पाताळेश्वर मंदिर चौक येथील स्वातंत्र्य सैनिक स्मारक येथे तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आला.
रोप आपल्या पहलगाव मध्ये जे पर्यटक आपले भारतीय गेले होते, तिथं आतंकवादीने भ्याड हल्ला करून पर्यटक त्यांचे जीवन संपवलं. आतंकवादीने धर्म विचारून विचारून त्यांना मारलं गेलं. याच्यासाठी आपल्या सैन्यांनी चोख उत्तर दिलेलं आहे. भारतीय सैन्याने चोख उत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवादी अड्डे उडवलेले आहे आणि त्यामुळे आपल्या सैन्याचं किती आपण वंदन केलं तरी कमी होणार आहे. त्यामुळे आपण सगळे देशवासी सेना के साथ है या निमित्ताने आपण तिरंगा यात्रा काढलेली आहे. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय सगळ्यांच्या वतीने आपण हा तिरंगा यात्रा काढलेला आहे. भारत देश हा एक आहे, आम्ही सगळे धर्मीय एक आहे, आम्ही सगळे भारतीय एक आहे, हे संदेश आपल्याला द्यायचे आहे. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि पाकिस्तानला धूळ चारलेली आहे, तर असे पंतप्रधानांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण तिरंगा यात्रा काढलेली आहे. या तिरंगा यात्रेसाठी आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाई सगळ्यांनी, सगळे पक्षांनी पुढाकार घेऊन, भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन आताच भारतीय जनता जिल्हा आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आपले बापू खलाने आलेले आहे. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष बबन भाऊ चौधरी आहे. सगळे पक्षाचे अध्यक्ष आहे, सगळे पक्षाचे मान्यवर आहे. सगळ्यांनी एकत्र राहून आपल्या तालुक्यामध्ये जिल्हास्तरीय तिरंगा यात्रा काढलेली आहे. तर आपण सगळे मिळून मोदी साहेबांना आपण वंदन करूया की आमचा देश हा एक आहे, पाकिस्तानाला धडा शिकवणारा आपला देश आहे. पाकिस्तान आपल्या समोर जर लढायला आला तर आपण त्याला धूळ चारल्याशिवाय आपण राहणार नाही, असं आपण चोख उत्तर आपल्या भारतीय सेनाने दिलेलं आहे. त्याचे आपण कौतुक करण्यासाठी हा भारतीय तिरंगा झेंडाच्या तिरंगा यात्रा काढलेली आहे. धन्यवाद.
याप्रसंगी वाघाडी येथे शहीद जवान मनोज माळी यांचे आई वडिलांसह इतर शहीदांच्या नातलगांचा सत्कार करण्यात आला. या तिरंगा यात्रेत आमदार काशीराम दादा पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार भाऊ रंधे, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, भाजपा ग्रामीण तालुका अध्यक्ष भरत पाटील, श्यामकांत येशी, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, होळनांथे मंडळ अध्यक्ष वीरपाल राजपूत, रोहित रंधे, बाबूलाल माळी, जयवंत पाडवी, मिलिंद पाटील, पिंटू शिरसाट, संजय चौधरी, भालेराव माळी, राज देशमुख, कन्हैया चौधरी, आबा साळुंखे, अमरीशभाई पटेल, पोलीस आर्मीचे अन्साराम आगरकर, डॉक्टर श्रीकांत वाडिले, हेमंत शेटे, नॅशनल कॅडेट कोर्सचे पथक, स्वर्गीय प्रभाकरराव चव्हाण प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, भूपेशभाई ग्रीन आर्मी, प्रगती फाउंडेशन बोहरा व मुस्लिम समाजातील बहुसंख्य कार्यकर्ते व राष्ट्रप्रेमी बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
या रॅलीसाठी आम्ही योग विद्याधामतर्फे सुद्धा एक चांगलं योगदान देण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे, जेणेकरून जनजागृती होईल आणि सैन्यांविषयी निश्चितपणे एक आदरभाव निर्माण होईल. मातरम मातरम, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा।
वंदे
हिंदुस्तान जय, हिंदुस्तान जिंदाबाद. बोलो.
हिंदुस्तान जिंदाबाद.
हिंदुस्तान जिंदाबाद.
जिंदाबाद.
जय. आज जो भारतीय सैनिकों ने सेना पे जो अतिरेकियों ने हमला किया था पुलवामा हमले में, उन्हें मुंह तोड़ जवाब दिया है. और पहलगाम में जो हमला हुआ था, हमारी भारतीय सेना के साथ पूरा हिंदुस्तान खड़ा है और उन्होंने ऐसी जवाब दिया है कि ईंट का जवाब पत्थर से दिया है. और इस इस इसमें पूरे नागरिक हमारे पूरे भारत की सेना के साथ है. और इसके बाद में पाकिस्तान को कोई ऐसी हिम्मत नहीं होगी कि भारत पे हमला करने की और टेढ़ी आंख दिखाने की. और इसी के उत्साह में पूरे नागरिकों ने आज पूरे जोश के साथ तिरंगा रैली निकाली है. उसमें पूरे शिरपुर तालुके के राजकीय पुढारी, सैनिक और पूरे सब पत्रकार बंधु, पूरे आम नागरिक सभी शामिल है. भारत माता की
बोलो भारत माता की
जय.
आज अ, तिरंगा रॅली निमित्ताने शिरपूर शहरामध्ये एक खूप मोठं आनंदाचं वातावरण आहे आणि ह्या रॅलीमध्ये माननीय अमरीशभाई पटेल यांच्या प्र- पोलीस प्रशिक्षण केंद्रामार्फत एकूण शंभर ते दीडशे मुलं आणि मुली आम्ही सहभागी झालो आहोत आणि एक प्रकारचं देशप्रेम या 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 यात्रेतून दिसून येत आहे. धन्यवाद.
पाकिस्तानात जो स्ट्राईक केला आहे त्याच्या उपरांत शिरपूर तालुक्यातील जनतेने तिरंगा रॅली आयोजित केलेली आहे. ते शिरपूर तालुक्याचे आमदार यांच्या उपस्थितीत तिरंगा रॅली झाली आहे. तरी बी मी शिरपूर तालुका माजी सैनिक संघटना व युवा सैनिक पत्नी संघ यांच्याकडून सर्व तालुक्याचे मी आभार मानतोय. असंच भविष्यात आम्हाला भारतीय सेनेला सगळ्यांनी सपोर्ट करावा अशी मी इच्छा बाळगतो. परत पुनश्च भारत माता की जय.